काय सांगले एकंदरीत पुणे महानगर जी नियोजन समिती 2021 साली गठीत करण्यात आली, मात्र आतापर्यंत एकही बैठक आयोजित करण्यात आली. एकंदरीत या समितीबाबत तुमचे काय आक्षेप?
पुणे महानगर नियोजन समिती ही PMR क्षेत्राची ज्या शासकीय आणि निमशासकीय संस्था काम करतात त्याच्यावरती वरिष्ठ बॉडी म्हणून हिची 74व्या घटना दुरुस्तीमध्ये निर्मिती झालेली आहे. परंतु 2021पासून आमची नियुक्ती झाल्यापासून आजपर्यंत एकही बैठक ह्या कमिटीची झाली नाही. त्यामुळं आज पुणे महानगर नियोजन क्षेत्रामध्ये जे विकास कामं चालू आहेत ती पूर्णपणे बेकायदेशीरपणे चालू आहेत. आणि पुणे महानगर नियोजन समितीने जो PMRDAने जो विकास आराखडा तयार केला होता त्याला देखील या ठिकाणी कोर्टामध्ये स्टे आलेला होता या PMR Pune महानगर नियोजन समितीला अस्तित्वात न ठेवल्यामुळे.
तुम्ही काय कोर्टात गेलेले याबाबत मुख्यमंत्र्यांशी काय संपर्क साधला?
आम्ही कोर्टामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांनी आम्ही आयुक्तांपासून विभागीय आयुक्तांपासून CM साहेबांपर्यंत आम्ही पत्रव्यवहार गेले 3 वर्ष झाले पत्रव्यवहार करतोय, परंतु आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा मेलला उत्तर नाही, आमच्या पत्राला देखील आजपर्यंत उत्तर मिळालेली नाही.
PMR क्षेत्रामध्ये अनेक प्रकल्प राबवले जातात, त्यांचं काम देखील सुरू आहे. मात्र हे जे प्रकल्प राबवत असताना या कमिटीला विचारात घेण्यात आला नाही.
आजपर्यंत एकही मीटिंग झालेली नाही आहे या PMR क्षेत्रामध्ये जे जे प्रकल्प चालू आहेत त्यांच्या संदर्भामधले, आणि ही सगळे बेकायदेशीर ठरतात आहेत.
याबाबत तुम्ही कुठं गेले नाहीत का? या प्रकल्पांचे जे तुमचं याच्यामध्ये बैठक आयोजित करण्यात येण्यासंदर्भात काही
नाही, आमच्या कमिटीला मिटिंगच कमिटीच्या आमच्या कमिटीचे अध्यक्ष CM साहेब आहेत, मिटिंगच CM साहेबांनाच टाइम मिळत नाहीये मिटिंगला, त्याच्यामुळं आम्हाला त्या संस्थेचे कामकाज कसं चालू आहे तेच कळत नाहीये.
संस्थाला या ठिकाणी नियोजन बैठक घेतल्या न मिळेल याचं काही नुकसान झालं.
आज हिंजवडी असेल, खेड तालुका चाकण असेल, वाघोली असेल, इकडे हडपसर असेल किंवा इकडे सिंहगड असेल, या PMRच्या कार्यक्षेत्राच्या बाउंड्रीवरनं पूर्ण ट्रॅफिकची समस्या आज या जाणवते. याचं मुख्य कारण महानगर नियोजन समितीच्या माध्यमातून याचा विकास कामं केले नाही त्याच्यामुळे होते. आज ही जी घनकचरा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे जे सगळे प्रश्न उपस्थित राहिलेत हे मूळ याचं कारण हे पुणे महानगर नियोजन समितीच्या मीटिंग्स आणि तिला ॲक्टिव्ह न केल्यामुळं हे आज प्रश्न सगळे भेडसावतात.
आता ही समिती ऍक्टिव्ह नाही, मात्र यातील जे निर्वाचित सदस्य आहेत त्या सदस्यांचे सदस्यत्व पद सुद्धा रद्द झाले. आता केवळ 6 सदस्य उरलेत. आता एकूणच काय वाटतं, पुन्हा ही कमिटी कार्यान्वित करावी?
नाही, ही कमिटी घटनेमधून तयार झालेली कमिटी आहे. हिला कार्यान्वित ज्याप्रमाणे विधान परिषदेचे सदस्य निवडले जातात तशा पद्धतीने हिचा कार्यकाल हा कंटिन्यू सायकलच्या चैनप्रमाणे हा चालू राहतो.
परंतु यातील जे महानगरपालिका क्षेत्रातील जे नगरसेवक असतात त्याचे ते सुद्धा याचे सदस्य असतात, त्याचबरोबर नगर परिषदांचे सुद्धा असतात आणि ग्रामपंचायतीचे सुद्धा असतात. मात्र यातील ज्या मुख्य प्रशासकीय यंत्रणा आहेत नगरपालिका आणि नगर परिषद यातील जे सदस्य ते ठिकाणी प्रशासक आहे, परंतु उर्वरित ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य आहे. मात्र या बाबत आता प्रशासनाने काय भूमिका घेतली पाहिजे, कारण तुम्हाला अजूनही विचारात घेतलं जात नाही.
आमची मिटिंग्स घेऊन आम्हाला पुणे PMRच्या कार्यक्षेत्रातल्या विकास कामामध्ये या कमिटीला सामावून घेऊन पुढील विकास कामे करणं हेच इथून पुढील काळात करणं गरजेचं आहे.
परंतु प्रशासन आपल्या भूमिकावरती ठाम जर राहील तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे याबाबत?
आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार.